Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
मनपाच्या सक्तीच्या कर वसुलीला तीव्र विरोध. शिवसेनेने आयुक्तांच्या घरासमोर केले ढोल बजाव आंदोलन. आधी भ्रष्टाचार थांबवा, मग कर वसुली करा, आंदोलकांचा इशारा. धुळे महानगरपालिकेने थकबाकीदार मालमत्ता धारकांकडून सक्तीने कर वसुली करण्यासाठी आक्रमक पावले उचलली आहेत. महानगरपालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अधिकाऱ्यांनी थकबाकीदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन सुरू केले. मात्र या कृतीमुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. या मोहिमेचा निषेध म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झालेत. त्यांनी महापालिकेच्या या कृतीविरोधात आयुक्तांच्या निवासस्थानासमोर ढोल बजाव आंदोलन करून आपला रोष व्यक्त केला. आधी भ्रष्टाचार थांबवा, मग कर वसुली करा, असा इशाराही आंदोलकांनी दिला. शिवसेना उपनेते तथा धुळे जिल्हा संपर्क प्रमुख अशोक धात्रक आणि जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. शिवसेनेच्या नेत्यांनी महानगरपालिकेवर गंभीर आरोप केले असून आधी भ्रष्टाचार थांबवण्याची मागणी केली आहे. महानगरपालिकेत कोट्यवधींचा भ्रष्टाचार होतोय. चांगल्या रस्त्यांचे खोदकाम, बोगस विकास कामे, टक्केवारीसाठी ठेकेदारांना अभय अशा प्रकारांमुळे मनपाचा गैरव्यवहार चव्हाट्यावर आलाय. राज्य शासनाकडून येणाऱ्या पाचशे कोटींच्या निधीसाठी थकबाकीपैकी तीस टक्के रक्कम जमा करणे आवश्यक असल्यामुळेच मनपातर्फे नागरिकांवर सक्तीच्या कर वसुलीचा बडगा उगारला जात असल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे.
जे आजच ज्यांची नियुक्ती झाली उपजिल्हा प्रमुख नरेंद्रभाई परदेशी यांनी सांगितलेल्या मुद्द्याप्रमाणे महानगरपालिकेचे कर्मचारी जे सेवेवर आहेत, जे ड्युटीवर आहेत, ते या ठिकाणी राबतायत. त्यांच्या पगाराचा तो पैसा जो आहे सर्वसामान्य जनतेचा, त्याची धुळदाण होते आहे. आणि आयुक्त मॅडम ह्या आता ही सुरुवात झाली आहे, हा ढोल वाजला आहे आणि या ढोल वाजल्यानंतर त्यांची एक एक प्रकरणं आम्ही या ठिकाणी जनतेच्या समोर मांडू. जनतेला आमचं जाहीर आव्हान आहे, या माध्यमातून जी जनतेची इज्जत आणि आबरू वेशीवर टांगण्याचं चुकीचं काम हे करतायत त्याला उत्तर देणं आणि त्याला रोखठोकपणाने प्रश्न विचारून जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आहे या ठिकाणी.
या आंदोलनात नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, प्राध्यापक शरद पाटील, प्रशांत भदाणे, दिलीप साळुंखे, भरत मोरे, ललित माळी, संदीप सूर्यवंशी, विनोद जगताप, जवाहर पाटील, ज्योती चौधरी, संदीप चौधरी, विकास शिंगाडे, मनोज जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.